नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. निष्काळजीपणाची मोठी किंमत, दोन जीव गेले. माता बाळाच्या मृत्यूला जबाबदार कोण? न्यायासाठी पती आमरण उपोषणावर बसला. ग्रामीण रुग्णालय Lakhandur येथे प्रसूती दरम्यान झालेल्या कथित निष्काळजीपणामुळे माता आणि नवजात बाळाचा मृत्यू झाल्याने परिसरात संतापाची लाट उसळली होती. अशातच आपल्या पत्नीचा आणि बाळाचा मृत्यू हा आरोग्य कर्मचाऱ्यांच्याच बेपर्वाईमुळे झाल्याचा गंभीर आरोप करीत विवेक नंदू शहारे, राहणार आसोला यांनी न्याय मिळवण्यासाठी पंचवीस नोव्हेंबरपासून ग्रामीण रुग्णालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. विवेक शहारे यांनी दिलेल्या निवेदनानुसार पत्नी रीना विवेक शहारे व नवजात बालकाचा मृत्यू हा वैद्यकीय निष्काळजीपणाचा परिणाम असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी भंडारा, जिल्हा शल्यचिकित्सक भंडारा, पोलीस अधीक्षक भंडारा आदी अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने त्यांनी या उपोषणाचा मार्ग स्वीकारला. याहूनही धक्कादायक बाब म्हणजे प्रकरणाची तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशन Lakhandur येथे गेल्यावर तक्रार स्वीकारण्यास नकार देण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. प्रशासनाने न्याय द्यावा म्हणून मी सर्व दरवाजे ठोठावले, पण प्रतिसाद मिळाला नाही, म्हणून आमरण उपोषणाशिवाय दुसरा मार्ग उरला नाही, असे ते म्हणाले. दरम्यान उपोषणाच्या पहिल्याच दिवशी Lakhandur पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली असून मृत रीना शहारे आणि नवजात बालकाला न्याय मिळालाच पाहिजे अशी नागरिकांची मागणी जोर धरू लागली आहे. आता प्रशासन कोणती भूमिका घेते आणि जबाबदारांवर कारवाई होते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आपलं नाव सांगा आणि कशा संदर्भात तुम्ही उपोषणासाठी बसले?
माझे नाव विवेक नंदू शहारे, आसोला, पोस्ट कुडेगाव, तहसील Lakhandur, जिल्हा भंडारा. ग्राम ग्रामीण रुग्णालय Lakhandur येथे कर्तव्यावर असलेले डॉक्टर, नर्स यांच्या निष्काळजीपणामुळे माझी पत्नी व बाळ दगावले. यांच्या यांच्या विरोधात न्याय मागण्यासाठी मी आज आमर आमरण उपोषणाला बसलेला आहो.
आतापर्यंत तुम्ही कुठं कुठं गेले न्याय मागासाठी?
मी भंडारा जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक भंडा भंडाऱ्याला, शल्य विभाग भंडारा इत इथपर्यंत अशा अनेक विभागामध्ये मी जाऊन तक्रार दिलो आपले निवेदन.
हं. अच्छा अच्छा मग त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर आज शेवटचा पर्याय, मला दोन महिन्यापासून मी तक्रारी देत, निवेदना देतच आहो, तरी पण शेवटी आता हा आमरण उपोषणाचा निर्णय मी ठरवला आहे.
हं. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण सुरूच ठेवणार?
हो.
अच्छा.